नमस्कार मैत्रिणींना. तर आमच्या झाडाला पिकलेली पपई तुम्हाला पाहायची का? तर हे बघा, बघू शकता किती लाल आहे आणि गावरान पण आहे आणि त्याच्यात बी जास्त नाही तर पण गोड इतकी कमी बी त्याच्यात. आता हे बघा, आमच्या मिस्टरांनी पपई चिरलेली आहे आणि <laughs> बोला की काहीतरी बोलतेत का बघा आमचे मिस्टर बोलायला त्याला काय ते प पैसे पडतात बोलायला. पपई कशी खात्यात बघा. मला आयती पपई चिरलेली बघा खायला भेटते. कधी कधी मला आयता चहा भेटतो, आयती चिरलेली पपई भेटती. तर तुम्हाला पण अशी भेटते का सांगा.
हा.
आता तेवढंच हळूच बोलते ते बघा. त्यांना बोलायला शिकवायचे मला व्हिडिओत, त्यासाठी व्हिडिओ काढला आहे त्यांचा पहिल्यांदा. कसा वाटला ते नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.